अरे तुम्हाला खूप कॉन्फिडन्स आहे जिंकण्याचा. अजून कोण फुटतायत का बघा. अरे बाबा, हे किती लोकांना घेताय? ओरिजिनल भाजपवाल्यांना काय 10-15% आरक्षण ठेवणार आहे की नाही?
त्यांना रिझर्वेशन पाहिजे आता भाई.
इतकी वाईट परिस्थिती आहे की ओरिजिनल लोकांना काहीच नाहीये. ते भाई तर बिचारे पिचलेत, म्हणजे गडकरी साहेबांच्या भाषेत चिमटलेत. कमिशनरला विचारलं, कमिशनर सांगतो माझ्या हातात काही नाहीये. अरे बघा झालं, झकमारायला बसवलंय कमिशनरला तिकडे. तुम्ही म्हणताय ना गतिशील प्रगतिशील, येतो मी त्याच्यावरती. मी तुम्हाला प्रश्न विचारतो हा की तुमच्या खुर्चीची गरिबा तुम्ही सांभाळणार आहात की नाही? देता उत्तर?
सांभाळणार आहे ना.
मग ताबडतोब सस्पेंड करा, द्या निर्देश,
बरोबर आहे ना.
द्या निर्देश. आता कोण नको राहू दे, मी राहिलोय शेवटचा माणूस, पण मी सोडणार नाही तुम्हाला. मी जरी एकटा राहिलो तरी सोडणार नाही. आणि त्यामुळे तुम्ही हे समजू नका कोण राहिलेत, हे वरचे गेलेत, फोडायचे अजून बरेच लोक आहेत. माझा प्रश्न असा आहे भाई, मुंबईचा विकास करताय ना, मुंबईचा विकास राजकीय करू नका, मुंबईचा विकास मनापासून करा आणि पूर्ण मुंबईचा विकास करा.
राज्याची प्रतिनिधी राज्याची प्रतिनिधी आली आहे मला.
जे लोक कर देतात त्यांच्यावरती तुम्ही अन्याय करताय आणि त्यांना तुम्ही मारताय.
आलेत का बघा, नाही तर
आणि हे जे म्हणतायत तुम्ही, त्या मुंबईच्या पैशावरती तुमचा डोळा आहे. ते पैसे कोणासाठी ठेवलेत? कामगारांची ग्रॅच्युटी, कामगारांची पेन्शन, ते काढायची नसते. 9,000 कोटी रुपये आतापर्यंत काढले, त्यांचे पैसे राखीव पैसे आहेत.
ते 2:50ला बोलायला वगैरे आले.
अरे त्यांचे शाप लागतील तुम्हाला. काय कोणाचा कंट्रोल कोणावरती आहे, कोणाची अशी धमक आहे, कोणाच्या अशा डोळे वटारले की घाबरतात. जनरली अशी आमच्याकडे म्हण होती की गृहमंत्री जो असतो त्याने जर नुसते डोळे मोठे केले की ताबडतोब कमिशनर असं थरथर कापायला पाहिजे. कमिशनरने अशी मान वळून बघितली तर पाठीमागचा स्टाफ सगळा घाबरला पाहिजे. आता रस्त्यावरती जो चुना मळत हवालदार उभा असतो ना, तो पण घाबरत नाही तुम्हाला. तो पण म्हणतो जाऊ दे, काय यायला किती दिवस आहेत काय माहिती, जाऊ दे. दरारा नाही राहिला. पार्टी विथ डिफरन्स, तुमचा काय दरारा आहे पार्टी विथ डिफरन्सचा? त्यांची ही परिस्थिती, काय परिस्थिती, कोण घाबरत नाही. आमदार फायर करतो, त्याचं लायसन्स जप्त केलं का तुम्ही? बॅलिस्टिकचा रिपोर्ट आलेला आहे त्याचा, बॅलिस्टिकच्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं आहे की या रिव्हॉल्वर फायर झाली. मग एक तर ती त्याने केली असेल किंवा दुसऱ्या कोणी केली असेल. या सभागृहाला कळलं पाहिजे की ती रिव्हॉल्वर कोणी फायर केली आणि कशासाठी फायर केली. कारण बॅलिस्टिकचा रिपोर्ट तुम्ही नाकारू शकत नाही, कारण तो पब्लिक डोमेनमध्ये आलाय.
आमदार फायर करतो, दुसरा आमदार सांगतो हातपाय तोडून टाका मी बघून घेतो, तिसरा आमदार सांगतो पोलिसांना दाखवण्याच्या व्यतिरिक्त काय करणार पोलीस माझं. अरे या आमदाराला जेव्हा फक्त नेला होता ना चौकशीला, 3 दिवस हगवणीवर बसला होता. तुमचा प्रस्ताव जिथे सुरू होतो की मागील 1.5 वर्षाच्या काळात मुंबई शहरामध्ये गृहनिर्माण व गतिशील परिवहन हे मुद्दे प्राधान्याने विचारात घेऊन विकास हाच केंद्रबिंदू मानून मुंबई शहरात स्मार्ट सिटीच्या उभारणीद्वारे स्थानिकांचे जीवनमान उंचावण्यावरती भर देऊन विकासाची नियोजनात्मक व कालबद्ध कामे हाती घेण्यात आल्याची बाब. मी सुरुवातच इथून करतो की मुंबईचा विकास करायचा आहे, मग मुंबईचा विकास कुठून कुठपर्यंत व्हायला पाहिजे? चर्चगेट पासून मीरा रोडच्या बाउंड्रीपर्यंत, दहिसरच्या बाउंड्रीपर्यंत म्हणजे मीरा रोडच्या बाउंड्रीपर्यंत, आणि विटी पासून मुलुंडच्या एक नाक्यापर्यंत बाउंड्रीपर्यंत, हा सगळा भाग मुंबईत येतो ना. मग विकास व्हायला पाहिजे ना त्या सगळ्या भागाचा. कारण मुंबई महानगरपालिकेला किंवा शासनाला ह्या प्रत्येक भागातला माणूस आपला टॅक्स देतो, महानगरपालिकेला टॅक्स देतो, राज्य शासनाला टॅक्स देतो, आणि हे सगळे टॅक्स जेव्हा जमा होतात त्याच वेळेला त्या टॅक्स मधना कराच्या रूपातनं हा विकास होतो. आता तुम्ही म्हणताय की पूर्ण मुंबईचा विकास व्हायला पाहिजे, बरोबर आहे तुमचं म्हणणं, मुंबईचा विकास व्हायलाच पाहिजे, पण विकास व्हायचा असेल तर संपूर्णपणे 36 विधानसभा, 227 महानगरपालिकेचे वॉर्ड, या सगळ्यांचा विकास व्हायला पाहिजे. काय चाललंय 1.5 वर्षात? विकास निधी मग तो डीपीडीसीचा असो, तो मुंबई महानगरपालिकेचा असो, तो केंद्र शासनाकडनं आलेला एजन्सीचा असो, हा तुमचा 36 वॉर्डात जातोय का बघा, हा मुंबई महानगरपालिकेच्या वॉर्डात जातोय का बघा. प्रवीण दरेकरांचं पत्र असेल, भारतीय जनता पक्षाच्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी मिळाला. शिंदे गटांच्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी मिळाला. अनिल परबचं पत्र असेल, विकास निधी नाही. शिवसेनेच्या कुठल्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी नाही. अरे ठीक आहे ना, तुमचं भांडण माझ्याशी आहे ना, पण तो जो टॅक्स भरणारा नागरिक आहे त्याच्याशी त्यांची तुमची काय दुश्मनी आहे? विकास निधी त्याचा का मारताय तुम्ही? माझ्याकडे ही राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये आलेली माहिती आहे की 35 कोटी रुपये प्रत्येक विधानसभेला दिले. हे म्हणजे स्टँडर्ड. कोणाच्या 35 कोटी दिले? जिथे भारतीय जनता पक्ष आणि शिंदेचे आमदार आहेत तिथेच. मुंबई महानगरपालिकेत प्रशासक नाहीये. मुंबई महानगरपालिकेत प्रशासक नसल्यामुळे स्टँडिंग कमिटी नाहीये, प्रशासकाकडे सगळे अधिकार आहेत. कमिशनरला विचारलं, कमिशनर सांगतो माझ्या हातात काही नाहीये. अरे मग काय झालं, झक मारायला बसवलं कमिशनरला तिकडे? तो म्हणतो पालकमंत्र्याचा अधिकार आहे. आता मुंबई महानगरपालिकेच्या कायद्यावरती आपली चर्चा झाली आता थोड्या वेळापूर्वी. कुठल्या नियमामध्ये हे लिहिलेलं आहे मुंबई ऍक्टमध्ये, कॉर्पोरेशन ऍक्टमध्ये, की पालकमंत्र्याला निधी वाटप करण्याचा अधिकार आहे?
डीपीडीसी तो वेगळा
मुंबई मी महापालिकेचा म्हणतोय, मी डीपीडीसी वर अजून आलोच नाहीये, मी मुंबई महानगरपालिकेवर बोलतोय. मुंबई महानगरपालिकेचा बेसिक विकास, मुंबईचा विकास मुंबई महानगरपालिका करते. मुंबई महानगरपालिका सगळ्या ज्या काय तुमच्या अम्युनिटीज असतील, ज्या काय सुखसोयी द्यायच्या आहेत, जे काय रस्ते बांधायचे आहेत, हे मुंबई महानगरपालिका करते. तुम्ही सांगताय प्रवीण दरेकर, तुमच्या मनाला पण माहिती आहे की काय चाललंय, आणि तुमच्यासारखा कार्यकर्ता आहे म्हणून मी काय तुमच्यावरती बिलकुल आरोप करणार नाही, कारण तुमची तळमळ मला माहिती आहे, राजन सिंगची तळमळ माहिती आहे, कारण तुम्ही मुंबईचे सगळे आहात, तुम्ही खूप काम केलेलं आहे. पण जे काय राजकारण चाललंय, विकासाच्या ज्या तुम्ही सांगता येते, दुर्दैव तुम्हाला हा प्रस्ताव मांडायला देतात. हा प्रस्ताव दुसऱ्या कोणी मांडला असता ना तर मी बोललो असतो, पण ह्या प्रस्ताव मांडताना काय राजकारण केलं जातंय, कसे मारले जात आहेत लोकांना. ठीक आहे ना, आमच्याशी तुमची दुश्मनी आहे, आमच्यावर काय राग काढायचा तो काढा, पण मुंबईवर का राग काढताय? एका विभागाचा विकास करताय. अहो तिकडे तर विकास म्हणजे आता तर मला असं वाटतंय की ते सिमेंटचे 4 थराचे रस्ते बनतील एवढा निधी दिलेला आहे, आणि निधी दिलेला आहे. आता मी वॉर्ड वाईज जर वाचून दाखवलं की कोणाला किती निधी मिळालाय आणि तो निधी किती आतमध्ये खालीपर्यंत गेलाय. दररोज नगरसेवकांना शिवसेनेच्या फोन जात आहेत, निधी पाहिजे चलिये, निधी पाहिजे चलिये, आणि त्याला तिकडे बोलवायचं, निधी द्यायचा. त्याला अतिशय स्पष्टपणे सांगितलं जातंय, हा निधी काय वापरायची गरज नाही, कॉन्ट्रॅक्टरला विकून टाक, तुझे पैसे घेऊन टाक.
Shame, shame, shame.
काय चाललंय विकास? या विकासासाठी फोडतायत नगरसेवक, या विकासासाठी तुम्ही घेऊन जाताय लोकांना. आणि ज्या वॉर्डाचं, अहो निकष काय आहेत मुंबईचे? मुंबईच्या कायद्यामध्ये लिहिलेलं आहे, मुंबईच्या वॉर्डाला विकास निधी देताना त्याचे निकष आहेत. वॉर्डाची रचना, एक तर भौगोलिक रचना किंवा लोकसंख्या, या दोन पैकी कुठल्या तरी एक निकषावरती त्याचं वाटप प्रभाग समितीच्या माध्यमातून व्हायचं.
आता प्रभाग समिती नाहीये, कमिशनरला फक्त पालकमंत्र्यांनी पत्र द्यायचं, फक्त भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणजे आमदार असेल. अहो साध्या साध्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना देखील निधी देत आहेत, पण इकडच्या बसलेल्या कुठल्याही आमदाराला निधी मिळत नाहीये. मी इकडच्या म्हणजे इकडच्या आणि खालच्या या बाजूच्या लोकांना 100 वेळा पालकमंत्र्यांना भेटलो, 100 वेळा कमिशनरला भेटलो. अहो लोकांचा पैसा आहे, लोकांचा पैसा आहे, लोकांना द्या. म्हणे बिलकुल नाही. कमिशनरला सांगितलं तर कमिशनर एक एक अशा स्टोऱ्या सांगतात, अहो काय सांगू तुम्हाला, मुख्यमंत्र्यांना विचारल्याशिवाय देता येत नाही. अहो मुख्यमंत्र्यांनी एवढ्या छोट्या गोष्टीमध्ये लक्ष घालणं एवढं हा विषय आहे का? मुंबईच्या नागरिकांचा पैसा आहे, मुंबईच्या नागरिकांना द्यायचा आहे. तुम्ही म्हणताय ना गतिशील प्रगतिशील, येतो मी त्याच्यावरती, पण तुम्हाला जर विकास करायचा आहे तर हा विकास पूर्ण मुंबईचा व्हायला पाहिजे.
तीन इंजिन.
चला तुम्ही आमदारांनी जबाबदारी घ्या आणि काय श्रेय घ्यायचं ते घ्या. 227 जागा जिंकायचं तर 227 जिंका, 36 विधानसभेच्या जिंकायच्या 36 विधानसभेच्या जिंका, पण पूर्ण जर मुंबईचा विकास करा. तुम्हाला श्रेयच घ्यायचंय ना तर घ्या ना, तुम्ही दत्तक घ्या दुसरे विधानसभा जिकडे तुमचे निवडून आले नाहीत ते. लोकसभेचं पण तसंच चालू आहे, 6 लोकसभा घ्या. अरे तुम्हाला खूप कॉन्फिडन्स आहे जिंकण्याचा, अजून कोण फुटतात का बघा. आणि म्हणून मी तर मागणी केली होती मध्ये त्या दिवशी की अरे बाबा किती लोकांना घेताय, ओरिजिनल भाजपवाल्यांना काय 10-15% आरक्षण ठेवणार आहे की नाही?
त्यांना रिझर्वेशन पाहिजे आता भाई.
इतकी वाईट परिस्थिती आहे की ओरिजिनल लोकांना काहीच नाहीये. ते भाई तर बिचारे पिचलेत, म्हणजे गडकरी साहेबांच्या भाषेत चिमटलेत, चिमले, त्यांच्या भाषेत चिमले.
चिमले चिमले.
अशी परिस्थिती आहे. आमचं काही म्हणणं नाहीये. विकास निधी आहे, मुंबईच्या लोकांचा पैसा, हा तुमच्या घरचा पैसा नाहीये. मग त्या पैशाची जी काय उधळण चालली आहे, ज्या पैशाची उधळण जी काय चालली आहे त्याचे नमुने मी तुम्हाला सांगतो. ज्या पद्धतीने आता तुम्ही सांगताय विकास करा, गतिशील विकास व्हायला पाहिजे, गतिशील विकास व्हायला पाहिजे तर तेवढा निधी आला पाहिजे. मग नवीन स्कीम आली, mega ticket mega scam, mega tender mega scam. सगळी टेंडर एकत्र करायची. पूर्वी महानगरपालिकेत काय सिस्टीम होती, प्रभाग वाईज टेंडर निघायची. राजन सिंगला माहिती आहे, विरोधी पक्षनेते होते. प्रभाग वाईज टेंडर निघायची, त्या त्या प्रभागाचे पैसे जायचे आणि ते. आता काय होते, सगळ्या मित्रांना एकत्र केलं जातंय. मुंबईचे फक्त रस्ते, मुंबईचे कॉन्क्रीटचे रस्ते आज जवळपास 6,000 कोटीचं त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं. या 6,000 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट गेलं, त्याच्यामध्ये 900 रस्ते होते आणि पावसाळ्याच्या अगोदर 300 रस्ते करायचे होते.
30 रस्ते देखील होऊ शकले नाहीत पूर्ण. आणि ज्यावेळेला आम्ही आरडाओरडा केला ते टेंडर थांबवण्यात आलं. आज तुम्ही मुंबईत चला, तुम्ही मुंबईचे नाही ना, तुम्हाला एकदा मुंबईत घेऊन जातो. एका पण रस्त्याचं काम चालू आहे का बघा, सगळी कामं अर्धवट पडलेली आहेत. सगळ्यांना टेंडर देऊन बसलेले आहेत,
पैसे घेऊन
पैसे घेतलेत सुरुवातीचे, टेंडर पास झालेली आहेत, पुढचे पैसे जात नाहीयेत, कॉन्ट्रॅक्टर अर्धवट काम सोडून बसलेले आहेत. मुंबईच्या प्रत्येक गल्ल्या खणलेल्या आहेत. जे सिमेंट कॉन्क्रीटचे काही निकष आहेत की कुठले रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे व्हायला पाहिजेत, गल्ली दिसली ती पण सिमेंट कॉन्क्रीटची का, तर तिकडच्या कार्यकर्त्याला पर्सेंटेज मिळालं पाहिजे. भाई खड्डे कुठे पडतात आम्हाला माहिती आहेत ना, गटा मला खड्डे पडायला पण रस्ता मोठा पाहिजे ना. काय भ्रष्टाचार करायचं त्याच्यात करा, छोट्या छोट्या गल्लीमध्ये कुठे सिमेंट घुसवताय. आणि हे जेव्हा वर्क ऑर्डर देऊन देखील आतापर्यंत कामाला सुरुवात झालेली नाही, आणि म्हणून कॉन्ट्रॅक्टरना 52 कोटीचा दंड झाला. 52 कोटीचा दंड झाला कॉन्ट्रॅक्टर लोकांना. आणि मग हे सगळं लक्षात आलं की हे होऊ शकत नाही, पण कॉन्ट्रॅक्टर पण हटायला कबूल नाही. ते म्हणाले असं कसं, आम्ही तर देऊन बसलो टक्के. मग टेंडर स्प्लिट केली. मग जे टेंडर होतं 1770 कोटीचं, अति रद्द करून लगेच 1362 नवीन टेंडर काढली गेली. हा मुंबईचा विकास. मला माहिती आहे की प्रोसिजर टेंडरची कशी होते, किती वेळ लागतो, कशा पद्धतीने करायला गेलं. म्हणजे ह्या पद्धतीने जर तुम्ही रस्ते बनवायला गेले तर अजून पुढचे 3 वर्ष रस्ते बनणार नाहीयेत, हे मी तुम्हाला सांगतो. गतिशील, प्रगतिशील, गतिमान रस्ते बनवायचे आहेत. मुंबईचा विकास कुठे, जिथे फक्त भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे, जिथे शिंदेचा आमदार आहे, जिथे शिंदेचा नगरसेवक आहे, जिथे भारतीय जनता पक्षाचा नगर आहे, तेवढाच फक्त विकास मुंबईचा करायचा, बाकीचे सगळे केराच्या टोपलीत. हे विकास अशा पद्धतीने राजकारण करून विकास होतो? करा ना, तुम्हाला जे करायचं आहे करा. मुंबईचा विकास केला, आम्ही तुमचं स्वागत करू. प्रवीण दरेकरांच्या बाबतीत मी नेहमी सांगतो, जसं त्यांनी मुंबई बँकेमध्ये स्वयं विकासाची योजना आणली, मी स्वतः जातो मिटिंगला, कारण चांगलं काम आहे, केलंच पाहिजे. जे लोकांच्या भल्याचं आहे तेथे आम्ही बरोबर आहोत ना. पण तुम्ही राजकारण करून फक्त मुंबईचा ठराविक आणि राजकीय विकास करायचा प्रयत्न करत असाल तर आम्ही त्याला नक्कीच विरोध करू. तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये मिठी नदीचं महत्व किती आहे. मिठी नदीला पूर आला तर मुंबईची काय दुर्दशा होते हे सगळ्यांनी बघितलेत. हे सगळे विषय झालेले आहेत. आणि मिठी नदीच्या या विकासाच्या पॅकेज 3 मध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार झाला, 1920 कोटीची निविदा आणि त्याच्या ॲक्वा मशिनरी काढण्यासाठी हाऊस कॉर्पोरेशन कंपनीने कॅटलॉग व बाउन्सर वापरून महानगरपालिकेची दिशाभूल केली. हे प्रकरण मी मागच्या वेळेला काढलं होतं. फॉरेनच्या कंपनीचे खोटे कागदपत्र लावून टेंडर मिळवलं. पोलीस केस, पोलीस चौकशी झाली, महानगरपालिकेने चौकशी केली. महानगरपालिकेच्या चौकशीत त्या कंपनीने पत्र पाठवलं की आम्ही असे कुठले कागदपत्रच दिलेले नाहीत. म्हणजे महानगरपालिकेची दिशाभूल करून एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट घेतलं, एवढं मोठं हजारो कोटीचं कॉन्ट्रॅक्ट, 1920 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट. काय केलं तुम्ही त्याच्यावर? साधा फक्त एक FIR, मी पाठी लागून लागून एक FIR नोंदवला फक्त. अजूनपर्यंत त्याला अटक नाही, अजूनपर्यंत त्याला ब्लॅकलिस्ट नाही. अरे कशाला मग इकडे आम्ही ते प्रश्न विचारायचे? कोण इथे मंत्र्यांनी दिलेली उत्तरं, सभापतीने दिलेले निर्देश. मागच्या वेळेला मी ज्या वेळेला मुंबईच्या अधिकाऱ्यांची, जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरना जी प्रमोशन दिली गेली, ज्यांना असिस्टंट इंजिनियरचे एक्झिक्युटिव्ह बनवले आणि एक्झिक्युटिव्हचे वॉर्ड ऑफिसर बनवले, ज्यांना किमान 3 वर्षाचा अनुभव अपेक्षित होता, हे प्रकरण मुंबई महानगरपालिकेने मान्य केलं की हे चुकीचं झालेलं आहे. मंत्र्यांनी इकडे दुपारपर्यंत ऍक्शन घेतो म्हणून सांगितलं, त्यांची बदली केली. अजूनपर्यंत ते अधिकारी तिथेच बसलेले आहेत. मग इथे काय टाइमपास करायला येतो आम्ही इथे? जर तुमचं जर ऐकत नसतील कमिशनर किंवा तुम्ही सभागृहात दिलेल्या उत्तराला जर किंमत नसेल तर मला वाटतं हे सभागृह बंद केलेलं बरं. सभापती महोदय, तुमच्या खुर्चीचा प्रश्न आहे. या खुर्चीवर तुम्ही निर्देश दिलेत त्या दिवशी संध्याकाळपर्यंत हे झालं पाहिजे. महानगरपालिकेने मान्य केलं म्हणजे मंत्र्यांनी, आजपर्यंत ते अधिकारी तिथेच बसलेत. मी तुम्हाला प्रश्न विचारतो हा की तुमच्या खुर्चीची गरिमा तुम्ही सांभाळणार आहात की नाही? देता उत्तर?
सांभाळणार आहे ना,
मग ताबडतोब सस्पेंड करा, द्या निर्देश,
बरोबर आहे ना,
द्या निर्देश. आता तुमच्या खुर्चीचा प्रश्न निर्माण झालाय.
करतो ना.
असं नाही आहे तुम्ही दिलेले निर्देश पाळले जात नाहीयेत.
विशेष विशेष मीटिंग, उल्लेखनीय मीटिंग घेऊ आपण.
हा नाही नाही, मीटिंग नाही, अहो दिलेले निर्देश पाळले गेले नाहीयेत. मी जर तुमच्या जागी असलो असतो तर तात्काळ निलंबित केलं असतं तिथून. अधिकार आहेत तुम्हाला, नसतील तुम्हाला माहित अधिकार तर तुमच्या सचिवांना विचारा तुम्हाला अधिकार आहेत की नाही.
नाही, याच्या बाबतीत फार सिरियस आहे हा विषय. तुम्हाला आठवत असेल, त्या दिवशी झालं नाही, मी दुसऱ्या दिवशी परत उभं राहून विचारलं, त्या दिवशी झालं नाही, शेवटच्या दिवसापर्यंत करतो सांगितलं, तोपर्यंत झालं नाही. काय चाललंय काय मग? कशाला यायचं सभागृहात आणि विचारायचे प्रश्न? 10 मिनिटं खरं तहकूब करून तुम्ही सभापतींना विचारा.
चालून द्या तुम्ही, चल तुम्ही चाला, चालू द्या.
नाही, तुमची
येतील 2 मिनिटात, 2 मिनिटात येतील. दरेकर, ओ दरेकर साहेब,
ते नाव काय?
ते बोलून घ्या त्यांना. दरेकर साहेब,
नाही नाही, सभापती मी आता ते सभापती म्हणून विचारतोय.
दरेकर साहेब बोलून घ्या त्यांना, मग लवकर बोलवा.
पक्ष दिसतोय.
चालून द्या तुम्ही तोपर्यंत.
नाही नाही, हा प्रश्न कसा आहे, मागच्या सभागृहात जेव्हा सभापतींच्या निर्देशाचं पालन होत नाही, माझं तर ठीक आहे हो, मी तर विरोधातला आहे, मला किंमत न देणं हे मला आता अपेक्षित आहे.
हो
आपण तुम्हाला किंमत न देणं अपेक्षित आहे ना.
नाही, बोला लवकर.
हा, 10 मिनिटं तहकूब करा सभागृह, 10 मिनिटं तहकूब करा, कारण हा प्रश्न पुढे जाणार नाही, कारण महत्वाचा विषय आहे, महत्वाचा विषय आहे.
अरे मंत्री कुठे आहे?
नाही नाही,
मंत्रालय करा.
याला आणलं तरच पळापळ होणार आहे.
हो, मी काय म्हणतो
भाई काय, तुम्ही मंत्री असला चला, मी बसलोच असतो खाली, बोललोच नसतो काय. अरे मंत्री उदय सामंत होते, त्यांनी उत्तर दिलं होतं, उत्तर दिलं होतं त्यांनी. त्या दिवशी करतो म्हणाले, त्या दिवशी केलं नाही. दुसऱ्या दिवशी म्हणाले करतो म्हणून, ते केलं नाही. मग म्हणाले शेवटच्या दिवसापर्यंत करतो, ते केलं नाही. दादा या,
दादा आले वाटतं. हे काय म्हणतो?
नाही तहकूब करा, दादा नाही आले तर.
दादा या,
दादा तुमच्यासाठी थांबलंय सभागृह,
तुमच्यासाठी थांबलेले.
तुमच्यासाठी सभागृह थांबलंय. दादा काय झालंय, मुंबई महानगरपालिकेवरती ही चर्चा चालू आहे. मागच्या वेळेच्या अधिवेशनात मी लक्षवेधी मांडली होती. लक्षवेधीवरती ज्या अधिकाऱ्यांना चुकीची प्रमोशन्स दिली होती, नियम असा आहे की assistant engineer to executive engineer, executive engineer to ward officer, कुठल्याही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला 3 वर्ष लागतात, 3 वर्षाचा अनुभव असल्याशिवाय त्याला वॉर्ड ऑफिसर करता येत नाही. मुंबईत चार अधिकाऱ्यांना प्रमोशन्स देऊन टाकल्या. हे प्रमोशन्स दिल्याच्या नंतर त्यांना वॉर्ड ऑफिसरची जागा दिली. महानगरपालिकेने इकडे मान्य केलं की 3 वर्षाचा निकष आहे, केलं नाही. मग त्यांना सांगितलं त्यांना बदला, त्यांना त्यांच्या मूळ पदावर न्या, रिव्हर्स करा. मान्य सांगितलं, ठीक आहे. आम्ही प्रश्न विचारला म्हणून केलं नाही. संध्याकाळपर्यंत करतो सांगितलं. संध्याकाळी प्रश्न विचारला, उद्या करतो सांगितलं. दुसऱ्या दिवशी प्रश्न विचारला, म्हणाले करतो म्हणून. सभापतींनी निर्देश दिले की तुम्ही मान्य केलंय तर तुम्ही करा. आता विरोधी पक्षाने विचारलं तर आजकाल तर नियमच झाला की विरोधी पक्षाला विचारायचंच नाही, रेटून द्यायचं. अहो, पण त्यांच्या खुर्चीची तर काहीतरी इज्जत ठेवा. म्हणून मी त्यांना विचारलं की त्या खुर्चीला काय अधिकार आहेत की नाही. मी जर असलो असतो तिकडे तर तिथून मी निर्देश दिले होते तर मी त्याला निलंबित करून टाकलं असतं. पण अजूनही त्याच्या बाबतीत निर्णय होत नाहीये. मग हे प्रश्न मांडायचे कसे? म्हणजे तुम्ही मांडलेले प्रस्ताव फक्त आम्ही हो हो म्हणायचं. अजून इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही. ते अधिकारी तिथेच बसलेत आणि ते अधिकारी सांगतात आमचं कोण काय वाकडं करणार आहे? काय चाललंय काय? नाही नाही, कंटाळा म्हणजे त्यांच्या खुर्चीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, आमचा नाही. आणि एक तर कोण उपसभापती महोदया, ज्यांचं नाव आहे, ज्यांची स्वतःची कमीत कमी 12-13 पुस्तकं निघाली आहेत या खुर्चीच्या महत्वावरती, ते सभापतीच्या खुर्चीचं महत्व काय याच्यावरती पुस्तकं आहेत. माझी तर फारच आहे. नाही, दरेकरांनी नाही लिहिलं. मग त्यांच्या खुर्चीचे कोण मान्य हे ठेवणार, मान ठेवणार? आपण ठेवायला पाहिजे ना दादा. आपण संसदीय कार्यमंत्री आहात. जर सभागृहात कुठला निर्णय होतो तर त्याची अंमलबजावणी नको व्हायला. मग कमीत कमी तुम्ही तर सांगा की बाबा आज संध्याकाळपर्यंत होईल, उद्यापर्यंत होईल. मग म्हणून खरं म्हणजे आम्ही मागणी करतो की ज्या वेळेला खरं म्हणजे तुम्ही विरोधी पक्ष नेते ज्या वेळेला आपण हा प्रस्ताव मांडतो त्यावेळेला एक तर मुख्यमंत्री असायला पाहिजेत किंवा सभागृहाचे नेते असायला पाहिजेत. अशा प्रथा परंपरा आहेत. आता दादा, तुम्ही जर एवढे सिनियर नेते जर हात वर करणार असाल की मला माहित नाही, मी निर्णय घेऊ शकत नाही, अहो तुमच्यासारखा नेता निर्णय नाही घेऊ शकत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.